नमस्कार. आज नवरात्रीचा दुसरा दिवस. आज आपण घेणार आहोत माहिती स्वाधिष्ठान चक्राविषयी. स्वाधिष्ठान चक्र जे बेंबीच्या खाली दोन इंचावर असतं. या चक्राच्या नियंत्रणाखाली असणारे अवयव आपण बघूया आणि मग त्या अवयवांमध्ये साठणाऱ्या नकारात्मक भावना जाणून घेऊया. या चक्राच्या नियंत्रणाखाली असणारे अवयव, प्रजनन अवयव. स्त्रियांमधले प्रजनन अवयव म्हणजे गर्भाशय, अंडाशय, फलनलिका आणि पुरुषांमधील प्रजनन अवयव वृषण, वीर्यवाहिन्या आणि प्रोस्टेट ग्रंथी. मूत्रसंस्था, कमरेचा भाग. आता आपण बघूया स्त्री प्रजनन अवयवामध्ये साठून राहिलेल्या नकारात्मक भावना. गर्भाशय, अपेक्षित प्रेम मिळत नसल्याने जाणवणारं असमाधान, नात्यांमधल्या तणावाने जाणवणारी निराशा, एकटेपणा, मनामध्ये जाणवणारी खंत. अंडाशय, आपल्याला काहीतरी धोका आहे असं सतत वाटत राहणं, स्वतःबाबतीत जाणवणारं असमाधान, स्वतःबद्दल असणारी नाराजी. फलनलिका, जुन्या आठवणी आठवून जाणवणारा असंतोष, आजूबाजूची परिस्थिती स्वीकारू शकत नसल्यामुळे मनावर येणारा ताण, नात्यांबाबत जाणवणारी प्रचंड निराशा. पुरुष प्रजनन अवयव, वृषण, स्वतःमधील जाणवणारा कमीपणा, अपयशाची वाटणारी भीती, असमाधान, प्रत्येक गोष्टीचं दडपण घेण्याची सवय, त्यामुळे निर्माण होणारा ताण. प्रोस्टेट ग्रंथी, आतमध्ये साठून राहिलेला राग, खूप दीर्घकाळ राहिलेली उदासीनता, आनंद उपभोगण्याची वाटणारी भीती. वीर्यवाहिन्या, खूप ताण घेतल्याने जाणवणारा असंतोष, नात्यांमधील ताणामुळे जाणवणारी निराशा, आयुष्यामध्ये कुठेतरी अडकून पडल्याची भावना. आता वळूया मूत्रसंस्था या अवयवाकडे. ह्याच्यामध्ये मूत्रपिंड, किडनी, स्वतःच्या अस्तित्वासाठी करावं लागणारी जी धडपड आहे त्याच्यामधली जाणवणारी असहाय्यता, हताशपणा आणि असमाधान. मूत्राशय, जुन्या आठवणींमुळे जाणवणारं असमाधान, मागचा आठवून मनात साठणारा राग आणि प्रत्येक बाबतीमध्ये जाणवणारं असमाधान.
कमरेचा खालचा भाग. आयुष्यामध्ये पुढे सरकण्याची वाटणारी भीती किंवा नवीन कुठलीही गोष्ट सुरू करण्याचा मनावर आलेला ताण, अनेक भूतकाळातल्या कटू आठवणी मनामध्ये साठून राहिल्यामुळे जाणवणारी नाखुशी, उदासीनता. स्वाधिष्ठान चक्राची ऊर्जा जर असंतुलित असेल तर खालील आजार होण्याची शक्यता असते. एक म्हणजे गर्भाशयाचे विकार, मासिक पाळीचे आजार, पुरुषांमध्ये प्रोस्टेट समस्या, कंबरदुखी, ॲलर्जीसारखे त्वचा विकार आणि मूत्रसंस्थेचे आजार म्हणजे मूत्राशयाचे विकार किंवा युरिन इन्फेक्शन. आपण आत्ता बघितलं की स्वाधिष्ठान चक्राशी निगडीत असणारे अवयव आणि त्यांच्यामध्ये साठून राहिलेल्या वेगवेगळ्या भावनांचे ताण. उद्या आपण बघणार आहोत मणिपूर चक्राच्या नियंत्रणाखाली असणारे अवयव आणि त्यांच्यामध्ये साठून राहणारा कुठल्या कुठल्या भावनेने येणारा ताण. वृषाली लेले यूट्यूब चॅनलवर बावीस सप्टेंबरला आम्ही शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य येण्याकरता एक मेडिटेशन रिलीज केलेलं आहे. ते तुम्ही नक्की ऐका आणि स्वतःच्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्याकरता एक पाऊल पुढे टाका. धन्यवाद.